नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात सेल्फी काढण्याच्या नादात खिरोडा पूर्णेच्या पात्रात मुलासह नवरा बायको पुरात वाहून गेल्याची घटना आज सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान घडली. प्राप्त माहितीनुसार सायंकाळी मुलासह नवरा बायको खिरोडा येथील पूर्णेच्या नवीन पुलाखाली गेले असता लहान मुलगा सेल्फी काढत असतानाच त्याचा पाय घसरल्याने तो पुराच्या पाण्यात वाहून जाताना दिसताच त्याच्या आईने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला असता ती सुद्धा पाण्यात घसरली. दोघे मायलेक वाहत असल्याचे पाहून बापानेही पात्रात धाव घेतली आणि तेही पाण्यात वाहत गेल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती समजताच खिरोडा येथील लोकांनी पुलाकडे धाव घेतली आहे. नदीला मोठा पूर आलेला असून पुलाचे दहा फूट खाली पाणी वाहत आहे. पुलावर वाहून गेलेल्या व्यक्तीची बाईक उभी असून पोलीस माहिती काढत आहे. वाहून गेलेल्या व्यक्तीमध्ये राजेश गुलाबराव चव्हाण हे बुलढाणा अर्बनचे कर्मचारी आहे, तर चव्हाण हे मूळचे अकोला जिल्ह्यातील कवठा बहादूर येथील रहिवासी आहेत. नुकतीच नवीन गाडी घेऊन परत येत असताना ही घटना घडली अशी माहिती आहे. सद्यस्थितीत तामगाव पोलिसांनी घटनास्थळावरून वाहून गेलेल्या बारा वर्षीय मुलाचा मोबाईल आणि चप्पल ताब्यात घेतल्याचे समजते. पोलीस नदीपात्रात तिघांचा शोध घेत आहे. Devanand Sanap, bureau report, Krushipradhan T V, Buldhana.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या परिसरातील घडामोडी आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसेच कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.